Hi hello, world of Radha तुम्हा सर्वांचे स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा. त्यासाठी मी इथे गाजर घेतलेला आहे, दूध घेतलेलं आहे, साखर आणि ड्रायफ्रूट्समध्ये बदाम, पिस्ता, काजू आणि मनुके घेतलेले आहेत. आता आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये मी तूप घालून घेत आहे. सोबतच मी इथं किसलेले गाजर ॲड करत आहे. मी इथे जवळपास 1 किलो गाजराचा वापर केलेला आहे. आता आपल्याला हे मंद गॅसवरती छान तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. आता आपण यावरती झाकण ठेवूयात. गॅस मंदच ठेवायचा आहे आपल्याला. 4 ते 5 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकतात आपला गाजर आता इथे मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये दूध ॲड करून घेऊया. मी इथे जवळपास अर्धा लिटर दुधाचा वापर केलेला आहे 1 किलो गाजरासाठी. हे सर्व एकत्रित हलवून घेतल्यानंतर मी आता परत झाकण ठेवत आहे 4 ते 5 मिनिटांसाठी. आता हे दूध आटेपर्यंत आपल्याला हे गाजर व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. मी थोड्या थोड्या वेळ झाकण ठेवून हे शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतात दूधही आटत आलेलं आहे आपलं आणि गाजरही छान शिजत आलेलं आहे. आता आपण याला मंद गॅसवरती दूध आटेपर्यंत छान शिजवून घेऊयात. गाजराचा हलवा पूर्णपणे रेडी व्हायला 40 ते 50 मिनिटाचा कालावधी लागतो, तरच तो चवीला चांगला होतो. आता आपल्याला या स्टेजवरती साखर ॲड करायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. आता आपल्याला साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. आता आपण या स्टेजवरती ड्रायफ्रूट्स ॲड करून घेऊया. ड्रायफ्रूट्स ॲड करत आहे, हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हळूहळू साखर आपली गाजरामध्ये आता मिक्स होत आहे.
आता मी यावरती तूप ॲड केलेलं आहे 2 ते 3 टेबलस्पून, जेणेकरून साखरेचा चिकटपणा त्यात येणार नाही. तुम्ही बघू शकतात गाजराचा हलवा आता पूर्णपणे रेडी झालेला आहे. मी आता गॅस बंद करून घेत आहे व वरतून आता मी वेलची पूड ॲड करत आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित वेलची पूड मिक्स करून घ्यायची आहे. आता मी 2 ते 3 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवून घेत आहे, जेणेकरून वेलची पूडचा स्वाद आपल्या गाजराच्या हलव्यामध्ये लागेल. आता आपला गाजराचा हलवा पूर्णपणे रेडी झालेला आहे. हा आपण सर्व करू शकतो. हा गाजराचा हलवा तुम्ही गरम किंवा थंड कशाही पद्धतीने खाऊ शकतात. पारंपरिक पद्धतीने हा गाजराचा हलवा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत सर्वांना बाय.